नमस्कार. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे रविवार आणि रविवार असल्याकारणानं बजेट म्हणजे एक फेब्रुवारीचं बजेट असतं, बजेटची तारीख चेंज होत नसते. Union budget, I am talking about union budget, first of फेबला आहे, संडेला आहे. त्या दिवशी मार्केट चालू आहे बरं का, आपलं पूर्ण वेळ रेग्युलर मार्केट चालू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. आता काही लोकांना प्रश्न पडला असेल की का बरं मार्केट चालू आहे, संडे आहे तरी मार्केट का चालू आहे? मार्केट का चालू आहे? त्या का त्या दिवशी युनियन बजेट आहे म्हणून. बरं, मग युनियन बजेट असेल त्या दिवशी मार्केट चालूच का असायला पाहिजे, असाही प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो मी. आपल्याकडे कोविड आला होता दोन हजार एकोणीस वीसमध्ये, कोरोना आला होता अख्ख्या जगामध्ये, सगळं बंद होतं. Manufacturing, services, theatres, malls, hotels, restaurant, अख्खं सगळं बंद होतं. स्टॉक मार्केट बंद नव्हतं. का बंद नव्हतं? समजा उदाहरण घ्या की आत्ता रिलायन्स इंडस्ट्रीजचा रेट चालू आहे तीन हजार रुपये आत्ताच्या घडीला, आणि आत्ताच्या घडीला आहे ना मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय गव्हर्नमेंटने घेतलेला आहे. एक महिन्याने मार्केट चालू होणार आहे. उदाहरण घ्या. आता ह्याचे इम्पॅक्ट काय पडतील, याचा परिणाम काय होतो बघा. एक हजार रुप सॉरी तीन हजार रुपये रिलायन्स आता चालू आहे. आता असे खूप लोक आहेत कोट्यवधी की ज्यांच्याकडे रिलायन्स होल्ड आहेत, त्यांच्याकडे शेअर्स घेऊन ठेवलेले आहेत ना, त्यांच्यामध्ये अफरातफर पसरणार ना की बाबा आत्ता रिलायन्स इंडस्ट्रीज तीन हजार रुपयाला बंद झालेला आहे, एक महिन्यानंतर काय उलटपालट होते कोणाला माहिती. तीन हजार रुपयाचा रिलायन्स पाच रुपये सुद्धा होऊ शकतो ना. कसा होईल पाच रुपये? तीन हजार रुपये रिलायन्स आज आहे, आज माझ्याकडे शंभर शेअर्स आहेत समजा, कोणाकडे हजार आहेत, कोणाकडे एक लाख आहेत, कोणाकडे असं डिपेंड्स. ज्या दिवशी मार्केट ओपन होईल सगळ्यात पहिलं आपण काम काय करणार? कमेंट करा, काय करणार आपण? सगळ्यात पहिलं आपण रिलायन्स आपल्याकडचे विकणार. जसं आपण विकत येऊ, जसं जसं सप्लाय क्रिएट होत जाईल, डिमांड कमी आहे सप्लाय जास्त आहे, बट त्याचा रेट खालीच येणार आहे ना. त्यामुळे लाखाचे बारा हजार नाही, लाखाचे बारा रुपये होण्याचे पण व्हायला पण वेळ लागणार नाही. त्यामुळे मार्केट बंद ठेवणं चुकीचं असतं, because liquidity maintain ठेवावी लागते मार्केटला. तुम्ही विचार करा, युनियन बजेट एक फेब्रुवारीला आहे. आत्ता जर मार्केट जर बंद ठेवलं, ठीक आहे, मार्केटचा पहिला दिवस कुठला आहे? शुक्रवारी. शुक्रवारी मार्केट, शुक्रवारी रिॲक्शन असेल थोडीशी बजेटची, युनियन बजेटची, announcements and all that thing सगळं फ्रायडेला असेल, बरोबर आहे. आता फ्रायडे नंतर बजेट आहे रविवारी, समजा रविवारी मार्केट चालू नाही आहे आणि डायरेक्ट सोमवारी मार्केट ओपन होते, हे असं आपण बघू शकतो. एक हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार पॉईंटने पण मार्केट वर किंवा डिपेंड्स ना की अनाउन्समेंट काय येऊ शकतात, मग कोणाला माहीत नाही आहे आपल्याला बजेटमध्ये. त्यामुळे सेफर साईड मार्केट चालू का बाबा, मार्केटचा मोमेंटम जो असतो तो अबाधित डिस्टर्बच नाही पाहिजे त्याच्यामध्ये. जर गॅप दिली, बजेट होऊन गेलं, म्हणजे बजेटमध्ये आज फायनान्स मिनिस्टरने अनाउन्समेंट तर पार केलेले आहेत, अमुक निगेटिव्ह असेल, पॉझिटिव्ह असेल, काही पण असू दे, सगळं करून झालेले. आता उद्या मार्केट जेव्हा उघडेल दुसऱ्या दिवशी, तेव्हा सगळीकडं अफरातफर होईल आणि कुठली गोष्ट म्हणजे सगळं इम्बॅलन्स होऊन जाईल. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण माझ्या अभ्यासानुसार आहे, माझ्या अभ्यासानुसार आहे. त्यामुळं एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला युनियन बजेट आहे, रविवार आहे, मार्केट चालू आहे, तयार राहा तुम्ही. Thank you, धन्यवाद.